महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशाची सुरुवात झाली असे अखंड भारताचे माझे दैवत छत्रपती शिवाजी महाराज वयाच्या अवघ्या बत्तीसाव्या वर्षामध्ये आपल्या निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा त्यांनी दिली, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि ज्यांनी लिहिलेल्या संविधानावरती आजही संपूर्ण देशाची व्यवस्था चालते असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज ज्यांच्यामुळे मी इथं उभी आहे, शिक्षित आहे, सुशिक्षित आहे, अशा माझ्यासारख्या हजारो स्त्रियांच्या शिक्षणासाठी लढणाऱ्या, हजारो संकटे आपल्यावरती झेलणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा फुले या महान पुरुषांच्या महान कार्याला सर्वप्रथम वंदन करते. आज सकाळी चौकामध्ये एक जाहिरात पाहिली, मला वाटले वक्तृत्व स्पर्धेची किंवा एक समाज प्रबोधनाची ती जाहिरात असावी. पाहतो तर काय, गुटखा खाण्याच्या स्पर्धा होत्या. प्रथम बक्षीस होतं मृत्यूसोबत शिल्ड म्हणून तिरडी, तर दुसरे बक्षीस होतं कॅन्सर सोबत शिल्ड म्हणून हंतरुण पांघरून, आणि तिसरे बक्षीस होतं क्षय दमा शिल्ड बरोबर ताट आणि वाटी. बक्षीस वितरणाचा कार्यक्रम साक्षात यमराजांच्या हस्ते होणार होता. इतक्यात एक युवक तिथे आला. त्या युवकानेही ती जाहिरात पाहिली. ती जाहिरात पाहताच त्यांनी खिशातून एक स्टारची पुडी काढली, ती फोडली आणि चटकन तोंडामध्ये टाकली आणि ती रिकामी पुडी अशी हवेमध्ये फेकून दिली. जेव्हा त्याने ती रिकामी पुडी हवेमध्ये फेकली तेव्हा या स्पर्धेचे विचारही मला हवेमध्ये फेकल्यासारखे वाटतात. नमस्कार सन्माननीय व्यासपीठ, ज्ञाते श्रोते आणि वक्ते हो, मी स्पर्धक कोड क्रमांक पंधरा आपल्या समोर विषय मांडत आहे, व्यसन, सोशल मीडिया व डॉल्बीचा विळखा. तरुणांनो आता तरी जबाबदारी ओळखा. सोशल मीडिया हा शब्द कानावर पडताच आपल्या डोळ्यासमोर विविध चित्र निर्माण होतात. कित्येक फेक अकाउंट असणारं फेसबुक, अफवा पसरवणारं व्हॉट्सअप, घरी माय बापांचं न ऐकणाऱ्यांना तिथे दुसऱ्याची ट्विट ट्विट ऐकावी लागते असं ते ट्विटर, आणि ज्याच्यामुळे आयुष्याचं टायर हे पंक्चर ट्यूब झाल्यासारखं वाटतं असं ते युट्यूब. ही काही सोशल मीडियाची माध्यम आहेत. अनेक तज्ज्ञांचं असं मत आहे की सोशल मीडियामुळे अनेक युवकांचं आयुष्य घडलं, तर कित्येक बुद्धिजीवींचं असं देखील मत आहे सोशल मीडियात युवकांचा मार्ग भटकवणे सर्वाधिक जबाबदार आहे. अशा वेळी देशाला महासत्ता बनवण्याची जबाबदारी ज्या युवकांच्या वरती आहे तो युवक स्वहित आणि देशहितासाठी सोशल मीडियाचा वापर करतो का, आणि सोशल मीडियाच्या प्रती युवकांची भूमिका काय आहे यावरच विचारांचं मंथन घालण्यासाठी आज मी व्यासपीठावरती उभे आहे. अध्यक्ष महोदय, विषयाला सुरुवात करत असताना सोशल मीडियाची युवकांसंदर्भात असणारी सकारात्मक बाजू, सोशल मीडियाची युवकांसंदर्भात असणारी नकारात्मक बाजू आणि सोशल मीडियाचा युवकांनी योग्य वापर करावा यासाठी कराव्या लागणाऱ्या उपाययोजना या तीनही टप्प्यामध्ये विषयाची मांडणी करणं मला महत्त्वाचं वाटतं.
कारण मूळतः सोशल हा शब्द जरी सामाजिक असला तरी कर्तव्याची जाण आणि जबाबदारीचे भान नसणारे युवक ज्यावेळी अजाणतेपणे सोशल मीडियाचा वापर करायला लागतात तेव्हा हीच सोशल मीडिया समाजासाठी आणि सामाजिक अर्थात सोशल आहे यावरच प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला सुरुवात होते. मला असं म्हणायचं आहे, व्यसन म्हणजे तरी नेमकं काय हो? व्यसन म्हणजे एखादा पदार्थ एकदा खाला की तो वारंवार खाणे याला व्यसन म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराजांना व्यसन लागले होते ते आयु स्वराज्याचं तोरण बांधण्याचं, तर सुभाष बापूंना व्यसन लागले होते पारतंत्र्यात शिरण्याचं, तर गांधीजींना व्यसन लागले होते सत्य आणि अहिंसेचं, तर आत्ताच्या युवकांना व्यसन लागले आहे स्टार गुटखा खाण्याचं, डान्स पार्ट्या करण्याचं, डॉल्बी पुढे धिंगाण्या घालण्याचं, वन बॉटल टू ग्लास म्हणून गटारीत लोळण्याचं. आत्ताच्या युवकांच्या व्यसनात जबाबदार आहे ती आपल्या देशातील दारिद्र्य, संस्काराचा अभाव इत्यादी अनेक समस्यांनी गुरफटलेला माझा भारत मातेचा युवक आज वेडसर होत चालला आहे. या युवकांच्याकडे पाहून मला म्हणावेसे वाटते, अरे माझं माझं म्हणण्यासारखं आता काय उरलं, माझं माझं म्हणण्यासारखं आता काय उरलं, नेत्यांनीच सगळं खाल्लं तर जनतेसाठी काय उरलं, सर्वत्र नको ते पसरलं, सर्वत्र नको ते पसरलं आणि कमरेखाली होतं तेही आता घसरलं, कमरेखाली होतं तेही असा घसरलं. पूर्वी व्यसन हे व्यसन म्हणून केले जात होते, तर आज व्यसन हे फॅशन म्हणून केले जात आहे. आजचा युवक व्यसन हे फॅशन म्हणून करताना म्हणतो कसा, मैं हूँ स्टार गुटखा खाने वाला, मैं हूँ गर्द सोने वाला, मुझे दुश्मन क्या मारेगा, मैं तो खुद ही मरने वाला, मैं तो खुद ही मरने वाला. पूर्वी लाजून दारू पिली जात होती, पण आजचा युवक उघडे उघड दारू पिताना दिसतो. आजचा युवक मंदिराच्या पायऱ्या चढताना घाबरतो, इकडे तिकडे बघतो कुणी आहे का, आणि मग त्या पायऱ्या मात्र ताट मानेने चढतो आणि वर म्हणतो कसा, मी दारू पित नाही, मी बियर पितो. बियर म्हणजे दारू नव्हे, म्हणजे गोमूत्र म्हणजे मूत्र नव्हेच म्हणण्यासारखे झाले. आजच्या युवकांना सांगितले पाहिजे, गेलेली संपत्ती परत मिळवता येते, गेलेले ज्ञान पुन्हा घेता येतात, तुटलेले मित्र पुन्हा जोडता येतात, इतकेच नाही तर रुसलेली बायको देखील पुन्हा हसवता येते, पण हा वाया गेलेला देह मात्र पुन्हा येत नाही आणि त्याला कोणत्याही पद्धतीची किंमत नाही, राहत नाही. अरे ज्याच्या शब्दांना सूर्याचे तेज होते, कणखरतेचा पाया होता, तलवारीची धार होती, असे माझे मावळे कुठे, व दारू माझा पिता, बाटली माझी माता, स्टार गुटखा काका चुलता, असे म्हणणारे आत्ताचे युवक कुठे? आजचा युवक ही राष्ट्राची संपत्ती आहे, राष्ट्राची आशा आहे, पण याच युवकास व्यसन लागले आहे संसदेत खुर्च्या मांडण्याचं, नोट देऊन ओट घेण्याचं, व्यसनापोटी माता पित्यास ठार मारण्याचं, व्यसनापोटी गरिबांनाही लुबाडण्याचं. हे सर्व चित्र पाहून मला म्हणावेसे वाटते, अरे नव्या पिढीची नवी पिढी ही व्यसनाधीन झाली, नव्या पिढीची नवी पिढी ही व्यसनाधीन झाली, व्यसनापासून मुक्त करण्यास कुणी ठरला वाली, व्यसनापासून मुक्त करण्यास कुणी ठरला वाली.
आज ज्या वयात आजोबांच्या खांद्यावर खेळायचं असतं, बागडायचं असतं, नाचायचं असतं, लढायचं असतं, त्याच वयात आत्ताचे युवक त्यांच्याच खांद्यावरून स्मशानाकडे जाताना तुम्हा आम्हाला दिसत आहेत. म्हणून मला म्हणावेसे वाटते, काल जे पांढरं होतं ते आज भगवं झालं आहे. अहो, काल जे पांढरं होतं ते आज भगवं झालं आहे आणि झोपडीतील पोरगही आज नागवं झालं आहे. झोपडीतील पोरगही आज नागवं झालं आहे. या सोशल मीडियाचा आजच्या युवकांच्या वरती इतका वाईट प्रभाव झाला आहे. आजच्या युवकांना पबजी आणि ब्ल्यू व्हेल सारखे वाईट आणि वेळखाऊ गेम मात्र माहीत आहेत, परंतु याच युवकांना वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावर जाणारा सळसळत्या रक्ताचा धगधगता अंगार शहीद भगतसिंग मात्र आजच्या युवकांना माहीत नाही. तर आजच्या युवकांना ऐश्वर्या रायच्या मुलीचं आणि सैफ अली खानच्या मुलाचं नाव मात्र माहीत आहे, परंतु याच युवकांना आमच्या भारताचे राष्ट्रपती होऊन गेलेले माझे राष्ट्रपती अब्दुल कलाम यांचं संपूर्ण नाव मात्र आजच्या युवकांना माहीत नाही. ही खरी आत्ताची वस्तुस्थिती आहे. परावया राणी रखमाई समान अशी जेव्हा सोशल मीडियावरती कमेंट टाकणारा युवक ज्यावेळी रस्त्यावरून चालत असतो आणि त्याच युवकाला एक सुंदर युवती त्याला दिसते आणि त्याच युवतीकडे त्याची नजर कशी काय वळते हे त्याचं त्यालाही कळत नाही. आणि म्हणून म्हणते आजचा युवक हा सोशल मीडियाचा योग्य वापर करतो का हे पाहणं देखील तितकंच गरजेचं आहे. मला असं म्हणायचं आहे, आज व्यसन, सोशल मीडिया आणि जबाबदारीने घ्यावयाची काळजी हे सर्व लक्षात घेता सोशल मीडियाचा योग्य वापर करणं हे देखील तितकंच गरजेचं आहे. आज मला इथे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्व संयोजकांचा आभार व्यक्त करते आणि मी इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.